नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी बघूया आजचे सोयाबीनचे बाजारभाव.
आज दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस, बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आज आवक तीनशे पाच क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार एकशे बत्तीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला, आवक तेराशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. त्यानंतर उमरेड, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्र चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे तीस रुपये क्विंटल.